विक्रमने उचलला जीवावरती हात. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी विक्रमला म्हणत असते की बाबा एक मिनिट थांबा, सगळं काही ठीक होईल, सगळं काही क्लिअर होईल, मी सांगते ना. त्यानंतर नंदिनी जीवाला म्हणते की तुम्ही पटकन हार घेऊन या, बाबांना तो हार बघू देत, म्हणजे त्यांच्या मनाचं समाधान होईल. पण इकडे आपल्याला पाहायला मिळते की जीवा खूप टेन्शन मध्ये आलेला असतोय. त्याने त्याच्या आजीचा हार विकलेला असतोय, तो खूप रडत असतोय. तेवढ्यात नंदिनी त्याला म्हणते की जावा ना जीवा, पटकन हार घेऊन या, तुम्ही जाताय ना हार आणायला. पण जीवा काही उत्तर देत नाही, तो खूप टेन्शन मध्ये आलेला असतोय. आपल्याला पाहायला मिळतंय की विक्रम जीवाला म्हणतो की काय रे काय रे काय बोलतीये तुझी बायको, जीवाच्या आकांताने सांगतीये ना ती हार आहे हार आहे, तुझ्याकडे आहे ना तो हार. हे ऐकल्यानंतर ना जीवाला खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात विक्रम त्याला म्हणतो की तुझ्याकडे हार आहे ना, जा तो हार घेऊन ये, जा घेऊन ये आता. हे ऐकल्यानंतर ना जीवा खूपच रडायला लागतो. तेवढ्यात नंदिनी त्याला म्हणते की जीवा हार आहे ना. त्यानंतर ना जीवा मान हलवतो आणि नाही असं म्हणतोय तो. हे बघितल्यानंतर ना नंदिनीला तर खूपच धक्का बसतो. विक्रमला सुद्धा खूपच टेन्शन आलेलं असतंय. विक्रम त्याच्यावरती खूप रागावलेला असतोय. त्यानंतर ना मालिनी, काव्या, पार्थ यांना सुद्धा खूपच धक्का बसतो. तेवढ्यात नंदिनी जीवाला म्हणते की जीवा तुम्ही रडू नका, तुम्ही शांत व्हा बरं, शांत व्हा, काय झालं, कुठे आहे हार, कोणी तुम कोणी तुम्हाला काहीही बोलणार नाही, मला सांगा कुठे आहे हार. हे ऐकल्यानंतर ना जीवा खूपच रडू लागतो. तेवढ्यात नंदिनी त्याला सांगते की नंदिनी त्याला म्हणते की सांगा ना हार कुठे, कुठे गेलाय हार. इकडे तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की वसू आत्या नंदिनीला म्हणत असते की अगं तुझ्या आनंद निवाससाठीच विकलाय तो हार याने. तेवढ्यात विक्रम नंदिनीला म्हणतो काय झालंय तुझ्या आनंद निवासला. तेवढ्यात जीवा म्हणतो की मी सांगतो. जीवा म्हणतोय की कारण मी चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला. तेवढ्यात तेवढ्यात मालिनी म्हणते की कोणाबरोबर व्यवहार केलाय तू. तेवढ्यात जीवा म्हणतो की भास्कर काकांबरोबर. हे ऐकल्यानंतर न विक्रम जीवाची कॉलर पकडून त्याला टेबलवरती ढकलून देतो आणि तिथली छडी घेऊन त्याला मारायला लागतो. तेवढ्यात पार्थ विक्रमला पकडतो. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.